प्रियांशू आज की नाही आपल्या समोर एक आवाज काढून दाखवते. प्रियांशू, कशाचा आवाज काढणार आहे तू? डुकराचा. माईक जवळ पकड. हा, चला एकदा, पुन्हा एकदा. आ, प्रियांशू, हम्म, ते डुक्कर की नाही, अं, दोन डुकराचं भांडण लागलं. सुरू कर. हा, आवडलं का रे? टाळ्या. हा, आणि आता ऐका तुम्ही अर्णवचा. अर्णव कशाचा आवाज काढणार आहे?
बकरी.
हा, स्टार्ट. अरे वा, छान. टाळ्या होऊन जाऊ द्या रे याच्या. हा की नाही वर्ग दुसरीचा एकवीर आहे. एकवीर, आज कशाचा आवाज काढणार तू? अं, गध्याचा, गाढवाचा.
गध्याचा.
चल स्टार्ट. शाबास. बघा चाळ आता आपल्या समोर आहे निकेश. निकेश आवाज काढून दाखवते. नि- निकेश, अं, त्या लहान कुत्र्याच्या पिल्लाला का नाही कोणतरी मारलं. हा, कसं ओरडते मग? ए, याचं जमलं का रे? हो म्हणते. टाळ्या वाजवा मग. धनुष, धनुष काढते डुकराचा आवाज काढ. हा, ते दोन डुकर भांडत आहे. हा हा, आवडलं रे, टाळ्या रे. समोर आहे दुसऱ्या वर्गाचा शौर्या. अरे वा, आता कशाचा? गाढवाचा. चला का स्टार्ट. अरे वा, आवडलं का रे? बरोबर. ढेचू ढेचू. आपल्या वर्गात आहेत, नाव सांग का रे?
आर्यन राजेश ठाकरे.
आर्यन राजेश ठाकरे. कशाचा आवाज काढतो?
मांजर.
मांजर. स्टार्ट. अरे वा आर्यन, आता एक काम कर, त्या मांजरीला दोन मांजऱ्या भांडत आहे. हा, आवडलं का रे? टाळ्या. मला खूप आवडलं याचं, दोन मांजरी भांडत आहे. हा, आता युवान आहे वर्ग दुसरीचा, तो काढत आहे कुत्र्याचा आवाज. स्टार्ट. दोन, अरे थांब थांब, युवान, दोन कुत्रे का नाही एकमेकावर गुरगुरत आहे.
भुकत आहे जोर जोरानं. युवान एक पाय दे याला का. दोन कुत्रे भांडत आहे. स्टार्ट. <laughs> जमला.